मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते बिरवाडीमधील आदर्श नगर रस्त्याचं भूमिपूजन. बिरवाडी शहरात जवळपास कोट्यवधी रुपयांची कामं सुरू आणि आमच्याकडे एक महिना शिल्लक आहे. या एक महिन्यात आणखीन विकास कामं करून घेणार, सरपंच सचिन बागडे यांचं वक्तव्य. दिनांक 4 जानेवारी रोजी महाराष्ट्र राज्याचे रोजगार हमी, फलोत्पादन आणि खारभूमी विकास मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या शुभहस्ते बिरवाडीमधील आदर्श नगरमधील रस्त्यांच्या कामाचं भूमिपूजन करण्यात आलं. गेली अनेक वर्ष बिरवाडीमधून वेरखोले गावाकडे जाणाऱ्या आदर्श नगरमधील रस्त्यांची दुरावस्था झाली होती. पावसाळ्यात भले मोठे खड्डे या रस्त्याला पडल्यामुळं वाहनचालकांना तारेवरची कसरत करावी लागत होती. मध्यंतरीच्या काळात तात्पुरती म्हणून मंत्री महोदयांनी स्वखर्चानं या रस्त्यावरती खड्डे बुजवण्याचं काम केलं. मात्र आता नागरी सुविधा खात्यातून 45 लाखांचा निधी टाकत या रस्त्यांचं डांबरीकरण करण्यात येणार आहे. सदर रस्ता हा काँक्रिटीकरण व्हावा अशी मागणी होत होती. मात्र काही तांत्रिक अडचणींमुळे या रस्त्याचं काँक्रिटीकरण न होता डांबरीकरण होणार असून आज मंत्री महोदय यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आलंय. लवकरात लवकर हा रस्ता पूर्ण करावा असे आदेश मंत्री भरतशेठ गोगावले यांनी ठेकेदारांना दिलेत. या शुभप्रसंगी मंत्री भरतशेठ गोगावले, बिरवाडी ग्रामपंचायतीचे सरपंच सचिन बागडे, शिवसेना समन्वयक राजेश देशमुख, शिवसेना महाड तालुका संघटक संजय शेठ शिंदे, उपतालुका प्रमुख लक्ष्मण वाडकर, उपसरपंच सुफियान अंतुले, माजी सरपंच ॲडव्होकेट मनोज पवार, बिरवाडी शहर महिला आघाडी संघटिका मानसी पवार, बिरवाडी उपशहर प्रमुख संदीप मामा कदम, माजी सरपंच शशिकांत कदम, शकील माटवणकर, माजी उपसरपंच संगीता कदम, गीता पवार, शालन मालुसरे, अनिता शेडगे, उर्मिला खेडेकर, राजू तांबे, ग्रामविकास अधिकारी एडी बागुल, महेश देशपांडे, वैभव सोनी, किसन यादव, संदीप सवादकर, रोशन पवार, सुशांत कदम, राहुल शिंदे, विठ्ठल शिंदे, माजी शहर प्रमुख संतोष कदम, किसन धनावडे, बिरवाडी ग्रामपंचायत कर्मचारी बाळा देशमुख, बिरवाडी ग्रामपंचायत सर्व सदस्य, कर्मचारी, शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलत असताना सरपंच सचिन बागडे यांनी सांगितलं की आमच्याकडं आता एक महिना शिल्लक आहे. आता जवळपास बिरवाडी ग्रामपंचायतमध्ये 1 कोटीपेक्षा अधिक रकमेची कामं सुरू आहेत. ते लवकरात लवकर पूर्ण करण्यात येतील आणि मंत्री महोदय यांच्यामार्फत पुढील एका महिन्यात आणखी विकास कामं आणण्याचा आम्ही प्रयत्न करू असं आश्वासन दिलंय. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
आहे. गेले 8 वर्ष आदर्शनगरचा रोड रखडला होता. तो आज माननीय मंत्री महोदय यांच्या सहकार्याने नागरी सुविधा यातनं 45 लाख रुपये शेटने आज टाकले. काही ग्रामस्थांचं म्हणणं होतं की हा सिमेंटचा रस्ता व्हावा, पण यावर डांबरीचा शिक्का असल्यामुळे शेठ 1 कोटी पण टाकायला तयार होते. पण आज हा 45 लाख रुपये शेटने टाकलेत. तसं एरकोल्यामध्ये 25 लाखाचा रोड पूर्ण झालेला आहे, 15 लाखाचा पूर्ण झालेला आहे. डॉक्टर जोगडेंच्या इथं 45 लाखाचा रोडचं काम चालू आहे. तसे बिरवाडीमध्ये 85 लाखाची कामं चालू आहेत. या शेठच्या माध्यमातून, विकासाच्या माध्यमातून बिरवाडीमध्ये हे एक महिना आमचा शिल्लक आहे. एक महिन्यामध्ये भरघोस विकास होणार आहे आणि बिरवाडीचे जे काही जे प्रश्न आहेत ते कामी सगळे मार्गी लागणार आहेत.